आता बातमी आहे सध्या गाजत असलेल्या आरक्षण प्रश्नाची. जरांगे म्हणतात तशी महाराष्ट्रात कुठेही स्थिती स्फोटक झाली नाहीये, आम्हा सर्वांना तोडगा हवा आहे, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे यांच्या विधानाचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी समाचार घेतलाय. छगन भुजबळ यांच्या ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबतल्या भेटीनंतर जरांगे यांनी हे विधान केलं होतं.
आपण म्हणाल या वक्तव्यावरती?
नाही, हे बघा की कुठल्याही प्रकारची स्फोटक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. वारंवार वारंवार आपल्या माध्यमातून अशा प्रकारचे वक्तव्य करून पुन्हा लोकांना भयभीत करण्याचा हा प्रयत्न असतो. काल भुजबळ साहेब पवार साहेबांना भेटले आणि हा प्रश्न कसा सोडवायचा याविषयी चर्चा झाली असं आज सर्वीकडे माध्यमांच्या माध्यमातून ऐकायला येऊन राहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून सुरू आहे. ओबीसी लोकांनीसुद्धा आंदोलने केली आणि सरकारकडनं त्यांना जी हमी पाहिजे होती ती सरकारने लिहून दिली. आणि यापूर्वीसुद्धा माननीय पवारसाहेब वारंवार वारंवार त्यांनी सांगितलं आहे की जोपर्यंत केंद्र सरकार सर्वोच्च न्यायालयाने SC, ST आणि OBCच्या आरक्षणाची एकूण मर्यादा 50%च्या वर जाता नाही, ही अट सर्वोच्च न्यायालयाने घातलेली आहे. ही अट केंद्र सरकार जोपर्यंत रद्द करत नाही किंवा शिथिल करत नाही तोपर्यंत हा प्रश्न निकाली निघू शकत नाही. आणि पवारसाहेबांसारखेच वक्तव्य फार मोठ्या मोठ्या लोकांनी या महाराष्ट्रामध्ये केलेली आहेत, ही रेकॉर्डवर आहे. आणि त्याच्यामुळे हा सर्वांनी मिळून मी सुद्धा वारंवार बोललेलो आहो की महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षाचे नेते, मोठे मोठे नेते यांनी एकत्रित बसून या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय घेऊन केंद्र सरकारला विनंती करावी की आपण सर्वोच्च न्यायालयाने 1992ला जी SC, ST, OBC आरक्षणाची 50% मर्यादा घालून दिलेली आहे ती रद्द करण्याची किंवा शिथिल करण्याची प्रक्रिया लवकरात लवकर करून, कारण ती प्रक्रिया करायला सुद्धा वेळ लागणार आहे, लवकरात लवकर करून ती रद्द किंवा शिथिल करावी आणि या समाजाला न्याय देण्याकरता आम्हाला स्वातंत्र्य द्यावं, हाच एकमेव मार्ग बहुतेक पवार साहेबांनी सुद्धा सांगितलेला असावा असं मला वाटतं.
शेवटी एकच मार्ग आहे, केंद्र सरकारला सांगून आरक्षणावरती जी 50%ची मर्यादा आहे ती कुठेतरी बदलण्यात यावी. आणि त्याच वेळेला त्यांनी हे सुद्धा म्हटलं आहे की मनोज जरांगे पाटील म्हणतात तशी महाराष्ट्रातील स्थिती स्फोटक नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.